एका खासगी क्लासमध्ये दोन मुलींमध्ये किरकोळ वाद झाला. या वादातून क्लासच्या शिक्षकांनी मुलींना शिक्षा दिली आणि माफी मागायला सांगितली. ही गोष्ट एका मुलीच्या पालकांना कळल्यावर त्यांना या गोष्टीचा राग आला. त्यांनी क्लासमधल्या दुसऱ्या मुलीच्या पालकांना बेदम मारहाण केल्याची घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. यामध्ये संबंधित मुलीच्या आईला दांडे आणि रॉडनं बेशुद्ध होईपर्यंत बेदम मारण्यात आलं. तसंच तिचं नाक घासून माफी मागायला लावल्याचा निंदनीय प्रकारही घडलाय. या मारहाणीत मुलीची आई गंभीर जखमी झाली असून तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. संबंधित महिलेचा पती विनंती करत असतानाही कसलाही विचार न करता आरोपींनी महिलेला बेदम मारहाण केली. या प्रकरणामुळे संभाजीनगर चांगलंच हादरलंय. क्लासमध्ये दोन मुलींमध्ये झालेले किरकोळ वाद इतके टोकाला गेल्यामुळं यावरून मोठा संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान पोलीस या प्रकरणाची चौकशी करत असून मारहाण करणाऱ्या पालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे प्रकरण नक्की आहे काय? संबंधित मुलीच्या पालकांना मारहाण का करण्यात आली, याबाबत पीडित पालकांनी दिलेली माहिती काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. छत्रपती संभाजीनगरमधला सातारा परिसर, इथल्या सर्वेश्वर नगर इथं संदीप शिंदे आणि छाया शिंदेंचं कुटुंब राहतं. संदीप शिंदेंचं दुकान आहे, तर छाया शिंदे या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षिका म्हणून काम करतात. संदीप यांचे वडील श्रीधर शिंदे आणि दोन मुलींसोबत हे शिंदे दाम्पत्य सर्वेश्वर नगर इथं राहतं. त्यांच्या दोन्ही मुली या त्याच परिसरातल्या एका खासगी क्लासमध्ये शिकण्यासाठी जातात. काही दिवसांपूर्वी त्यांच्या एका मुलीचा क्लासमधल्या संदीप लंके यांच्या मुलीसोबत वाद झाला. त्यावेळी क्लासच्या शिक्षकांनी मध्यस्थी करून दोघींची समजूत घातली. तसंच वाद वाढू नये म्हणून शिक्षकांनी दोन्ही मुलींना सर्वांसमोर एकमेकींची माफी मागायला लावली आणि हा वाद मिटवला. पण या सगळ्यामुळं संदीप लंके यांच्या मुलीच्या मनात लज्जा निर्माण झाली आणि तिनं हा सगळा प्रकार आपल्या आई-वडिलांना सांगितला. संदीप शिंदे यांच्या मुलीमुळं आपल्या मुलीची बदनामी झाली, तिला सगळ्यांसमोर माफी मागायला लावल्यामुळं तिचा अपमान झाला, याचा राग संदीप लंके आणि त्यांच्या पत्नीला आला. त्याच रागातून त्यांनी संदीप शिंदे आणि कुटुंबियांना धडा शिकवायचं ठरवलं. या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी संदीप लंके थेट संदीप शिंदेंच्या दुकानावर गेले. तिथं त्यांनी संदीप शिंदेंना शिवीगाळ करायला सुरुवात केली. तुझी मुलगी कुठे आहे? तिला समोर बोलव, तिला मला मारायचंय, तिनं माझ्या मुलीला क्लासमध्ये माफी मागायला लावून तिचा अपमान केलाय, असं मोठमोठ्यानं ओरडत संदीप लंकेनं संदीप शिंदेंना धमकी दिली. तसंच त्यांना घाणेरड्या शब्दात शिवीगाळ सुद्धा केली. त्यावेळी संदीप यांचे वडील श्रीधर शिंदे यांनी मध्ये पडून लंके यांना शांत केलं होतं. पण त्यानंतरही संदीप लंके आणि त्यांच्या कुटुंबियांकडून शिंदे कुटुंबियांना त्रास देण्यात येत होता. मुख्य म्हणजे संदीप लंके आपल्या भावाची धमकी देत शिंदे यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत होता. माझा भाऊ पोलीसमध्ये, आमचं कोणी काहीही करू शकत नाही, अशी धमकी संदीप लंकेकडून दिली जात होती. त्यामुळं शिंदे कुटुंबीय तणावात होतं. पण फक्त धमकी देऊन लंके कुटुंबीय थांबले नाहीत.
बुधवार तेवीस जुलैच्या सकाळी संदीप लंके, त्यांची पत्नी आणि इतर दोन जण थेट संदीप शिंदेंच्या घरी आले. त्यावेळी त्यांच्या हातात रॉड आणि दांडके होते. त्यांनी थेट शिंदेंच्या घरात घुसून संदीप शिंदेंना शिवीगाळ करायला सुरुवात केली. तुझी मुलगी कुठे आहे, मला तिला मारायचंय असं म्हणून ते ओरडू लागले. संदीप लंकेनं त्याच्या हातातील दांड्यानं संदीप शिंदे यांना मारहाण करायला सुरुवात केली. तसंच सोबत आलेल्या दोन अनोळखी व्यक्तींपैकी एकानं रॉडनं शिंदे यांना मारहाण सुरू केली. संदीप लंके यांच्या पत्नीनं देखील शिवीगाळ करून मारहाण सुरू केली. यावेळी संदीप शिंदेंच्या पत्नी छाया शिंदे या वरच्या मजल्यावर होत्या. त्यांनी हा सगळा आरडाओरडा ऐकला आणि त्या लगबगीनं खाली आल्या. त्यावेळी तीन पुरुष आणि एक महिला हातात रॉड आणि दांडे घेऊन आपल्या पतीला मारहाण करत असल्याचं छाया यांनी पाहिलं. तेव्हा त्यांनी मध्ये पडून आपल्या पतीला वाचवण्याचा प्रयत्न केला. माझ्या पतीला सोडा अशी जीवाच्या आकांतानं त्या संदीप लंके आणि त्यांच्यासोबत आलेल्यांना विनवणी करत होत्या. पण तरीही त्यांचं कोणीही ऐकलं नाही. त्यांनी छाया यांनाही शिवीगाळ करत मारहाण करायला सुरुवात केली. मारहाण करणाऱ्यांपैकी एकानं छाया यांचे केस ओढून त्यांना फरफटत नेलं आणि भिंतीवर त्यांचं डोकं आपटलं. संदीप लंके, त्याची पत्नी आणि त्यांच्यासोबत आलेले इतर दोन जण शिंदे दाम्पत्याला बेदम मारहाण करत होते. धक्कादायक गोष्ट म्हणजे छाया यांचं डोकं धरून एकानं संदीप लंकेच्या पत्नीच्या पायावर जबरदस्ती नाक घासायला लावल्याची माहितीही देण्यात आली आहे. याबाबत छाया यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद शाळेत शिक्षिका असल्यानं बुधवारी सकाळी नऊच्या सुमारास शाळेत जाण्यासाठी माझी लगबग सुरू होती. त्याचवेळी मला घराच्या तळमजल्यावरून शिवीगाळ आणि आरडाओरडीचा आवाज ऐकू येऊ लागला. तुझ्या मुलीला मला मारायचंय असंही एक व्यक्ती बोलत असल्याचं मी ऐकलं. माझ्या पतीच्याही ओरडण्याचा आवाज येत होता. त्यामुळं मी घाबरून घाईघाईनं खाली आले. त्यावेळी ते सगळेजण रॉड आणि दांडक्यानं माझ्या पतीला बेदम मारहाण करत होते. मी माझ्या पतीला वाचवण्यासाठी गेले असता त्यांनी मलाही जोरदार मारहाण सुरू केली. आरोपी आम्हाला सतत शिवीगाळ करत होते. तुझ्या मुलीमुळं माझ्या मुलीची इज्जत गेली, आता मी तुझ्या मुलीला सोडणार नाही, तू आता आमच्यासमोर नाक घास असं त्यांच्यातल्या एकानं मला सांगितलं. मी काही बोलणार इतक्यात संदीप लंकेनं माझे केस ओढून माझं तोंड फरशीवर आणि त्याच्या पत्नीच्या पायांवर जोरानं रगडलं. तोच माझ्या पाठीत एक जोराचा वार केला. त्यानंतर माझ्या शरीराच्या प्रत्येक अंगावर जोरानं फक्त मार बसत होते. काही वेळातच माझ्या डोळ्यांसमोर अंधारी आली. काय चालू आहे हेच मला कळत नव्हतं. त्याच्या पुढे फक्त माझे पती माझं नाव घेत असल्याचा आवाज माझ्या कानांवर येत होता, अशी माहिती छाया यांच्याकडून देण्यात आली आहे. काही वेळानं मी माझ्या शेजारच्यांकडे असल्याचं माझ्या लक्षात आलं. तेव्हा सगळ्यात आधी मी माझी मुलगी आणि पतीबद्दल विचारणा केली. नंतर मी माझ्या भावाला फोन करून बोलावून घेतलं.
काही वेळानं पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. तेव्हाही माझं नाव संदीप लंके पाटील आहे, काय करायचं ते करा, माझा भाऊ पी I असं लंके पोलिसांसमोर उद्धटपणे बोलत होता असं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. या प्रकरणी संदीप लंके, त्याची पत्नी आणि मारहाण करणाऱ्या इतर दोन जणांविरोधात संभाजीनगरच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणी ॲट्रॉसिटी आणि बेदम मारहाणीचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत आता पोलिसांकडून सखोल तपास सुरू असून यामध्ये पीडित पालकांसोबतच त्यांच्या मुलींचीही चौकशी केली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. पण क्लासमध्ये दोन मैत्रिणींमध्ये झालेल्या किरकोळ वादातून या प्रकरणानं टोकाचं आणि गंभीर वळण घेतल्यामुळं संभाजीनगरसह संपूर्ण राज्यात यावरून मोठा संताप व्यक्त केला जातोय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.